चला तर मुलांनो, आज आपण पाहूया बैजिक राशींचे अवयव कसे पाडायचे. अवयव पाडणे हे काम खूप अवघड असं मुलांना वाटतं, मात्र चिन्हांचा योग्य वापर, संख्यांचा योग्य मार्गदर्शन असेल तर नक्कीच अवयव पाडणे हे तुम्हाला सोपं जाईल. त्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे सूत्रपाठ करायला हवी, चिन्हांची जास्तीत जास्त गणितं सोडवायला हवी, त्याने तुम्हाला गणितं सोडवणं सोपं जाईल. तर पहा, इयत्ता आठवीमध्ये बैजिक राशीवर हा एक अवयव पाडण्यासाठी प्रश्न विचारलेला आहे. तर त्यामध्ये काय आहे, वाय घन वजा 27. आता आपण ए घन अधिक बी घन ह्याचं एक गणित पाहिलेलं आहे. तर ए घन वजा बी घन अशा प्रकारे हे गणित आहे. तर ह्यासाठी आपल्याला सूत्र काय पाठ पाहिजे, तर ए घन वजा बी घनचं. तर ज्यांचं सूत्र पाठ आहे त्यांना तर हे गणित सोडवणं खूप सोपं जाईल. आणि ए घन अधिक बी घन आणि ए घन वजा बी घन दोन्हींचे सूत्र खूप सोपी, मात्र जमलिंग होऊ शकते, म्हणून व्यवस्थित लक्षात ठेवा. मग पहिल्या कंसात आहे ए वजा बी, तर दुसऱ्या कंसात आहे ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. अशा प्रकारे हे सूत्र जर पाठ असेल तर तुम्हाला हे गणित सोडवणं नक्कीच सोपं जाईल. तर आपला प्रश्न काय आहे, वाय घन वजा 27. म्हणजे या गणितासाठी आपण ए ऐवजी काय वापरणार आहोत, वाय, तर बी ऐवजी काय वापरणार आहोत, तर त्यासाठी हे माहीत पाहिजे आपल्याला की 27 कशाचा घन आहे. तर 2चा घन काय येतो, बेदुने 4 आणि 4 दुने 8, आणि बी म्हणजे 3चा घन काय येतो, 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, म्हणजेच हा आहे 3चा घन. तर पहा, ह्या सूत्रात आपण किमती टाकूया, म्हणजेच वाय घन वजा 27चं उत्तर आपलं येईल ए वजा बी. तर इथे ए आहे आपला वाय आणि बी आहे 3, म्हणजे पहिल्या कंसात येणार आहे वाय वजा 3. तर दुसऱ्या कंसात काय आहे, ए वर्ग म्हणजेच वायचा वर्ग अधिक ए गुणिले बी, मग ए काय आहे आपला वाय, तर बी आहे 3, म्हणून याचा गुणाकार येणार आहे 3 वाय. तर बी वर्ग म्हणजे 3चा वर्ग, म्हणजे तो काय आलेला आहे आपला 9. इतक्या सोप्या पद्धतीने बैजिक राशींचे अवयव पाडणे आहे. यासाठी चिन्ह व्यवस्थित लक्षात ठेवा, सूत्रांचा व्यवस्थित उपयोग करा, तुम्हाला ही गणितं करणं अगदी सोपं जाईल. ह्यातलं अवघडातलं अवघड गणितसुद्धा घनपाठ असल्यावर आणि सूत्रपाठ असल्यावर सोपं जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thanks for watching.